मी सौ राणी सचिन होळे, राहणार शेलगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. मी आमच्या गावच्या वनमाला योगेश होळे यांच्या विरोधात जानेवारी 2024ला छोट्या कुटुंबाचा कायद्याचे उल्लंघन केल्या कारणाने जिल्हाधिकारी कार्यालयाला अर्ज केला होता. त्या अर्जाची दखल घेत प्रांत साहेबांनी फेब्रुवारी 2024 रोजी सुनावणीसाठी आम्हाला बोलवले असता ते प्रकरण त्यांनी निकाली काढत मार्च 2024ला वनमाला योगेश होळे यांना पोलीस पाटील या पदावरून बडतर्फ केलेले आहे आणि भविष्यात त्यांना कुठल्याही नोकरीच्या अधीन न राहता त्यांना अपात्र ठरवण्यात आलेले आहे. त्यामुळे मी जिल्हाधिकारी साहेबांचे आणि प्रांत साहेबांचे, सर्वच अधिकाऱ्यांचे मी आभारी मानत आहे आणि या कार्यात ज्यांनी ज्यांनी मला सहकार्य केले त्याबद्दल मी सर्वांचेच आभारी आहे. आणि महाराष्ट्रात असे कायद्याचे उल्लंघन करून नोकरीमध्ये जे जे आहेत त्यांचे पुरावे गोळा करून आपण त्या त्या भागातल्या ग्रामस्थांनी त्यांच्या विरोधात प्रकरणं दाखल करून शासनाला सहकार्य करावे ही विनंती.